अबोली या मालिकेच्या तीस मेच्या भागामध्ये राघू चिडलेली असते आणि ती सांगते, वहिनी तू वकील झालीस म्हणजे काय शहाणी झालीस का? माझ्या नवऱ्याचा पदोपदी अपमान करण्याचा तुला काही ठेका मिळालेला आहे का? मला तुझं वागणं अजिबात आवडलेलं नाहीये आणि या घरामध्ये बाकी सगळे तुझं वागणं सहन करत असतील, पण मी मी तुझं वागणं बिलकुल सहन करणार नाही. यावरती रमा चिडते आणि म्हणते, ज्या व्यक्तीने तुला पडत्या काळामध्ये सगळ्यात जास्त सपोर्ट केला त्याच अबोलीवरती तू असं उलटं बोलू शकतेस. यावरती राघू म्हणते, आई तू तर काही बोलूच नकोस, तूच तिला शेफारून ठेवलेला आहेस. या घरात वहिनीची एवढी मजल वाढण्यासाठी तूच तिला कारणीभूत आहेस. खरं सांगू का तर आत्ता मला नीताताई जे बोलते ना ते पटायचं. नीताताईच्या बाबतीत पण हेच होत असेल आणि म्हणून ती चिडत असेल आणि म्हणून अशी वागत असेल. ती असं का वागत होती, काय कारण होतं याचं आत्ता मला कोडं उलगडलेलं आहे. असं म्हणत आता मात्र नीताची जागा चालवण्यासाठी राघू सज्ज झालेली असते. रमा म्हणते, काय बोलतेस तू? यावरती आता मात्र नीता म्हणते, हे बघ तू ना मला अजिबात काही सांगू नकोस. माझ्या नवऱ्यावरती अन्याय झालेला मी अजिबात सहन करणार नाही. तू त्याला भाऊ बनवून भाऊ बनवून त्याला वाटेल ते बोलशील का? म्हणजे एकीकडे त्याला भाऊ बनवायचं, घरात ठेवायचं आणि मग त्याच्यावरती वाटेल तसे आरोप करायचे, त्याला वाटेल ते बोलायचं. तिकडे पोलीस स्टेशनला माझ्या नवऱ्यावरती तू असे घाणेरडे आरोप करूच कसे शकलीस ग वहिनी? असं म्हणत चिडलेली राघू आता काही बडबडत असते आणि म्हणते, हे बघ लक्षात ठेव, यापुढे मी ऐकलंय, पण यापुढे जर का आत्ता तू माझ्या नवऱ्याचा अपमान केलास तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत असतानाच क्रिश येतो, राघूवरती हात उगारतो. खबरदार राघू, काय बोलतेस तू? असं म्हणत राघूची अक्कल ठिकाणावरती येण्यासाठी आता क्रिशने राघूवरती हात उचलल्यावरती इकडे आता अंकुश चिडतो आणि काय चाललंय तुझं क्रिश? बायको आहे तिची तू आणि तू असं तिच्यावरती हात उगारतोस? एक लक्षात ठेव, आम्ही समोर असताना जर तू तिच्याशी असं वागू शकतोस तर आमच्या अपरोक्ष तू तिला काय ट्रीटमेंट देत असशील? असं म्हणत आता मात्र इकडे अंकुश चिडलेला असतो आणि क्रिशच्या अंगावरती ओरडतो. क्रिश म्हणतो, पण बघितलं ना सर, ती कसं बोलती आहे ते. यावरती राघूला आता प्रोटेक्ट करत अंकुश म्हणतो, ती काहीही बोलली तरी तिच्यावरती हात उगारणं हे चुकीचं आहे. त्यावरती क्रिश म्हणतो, नाही पण राघू अल्लडपणा करते आहे. अंकुश म्हणतो, हो पण तू समजावून सांग, हात उगारायचा नाही. असं म्हणत आता मात्र त्या दोघांची भांडणं चालू होतात. तितक्यात मध्ये मनवा येते आणि दादा तू शांत बस ना. इकडे तोपर्यंत राघू सांगत असते, माझा नवरा आणि मी आम्ही बघून घेऊ, आमच्यामध्ये पडण्याचा अधिकार मी कोणालाही दिलेला नाही. असं म्हणत राघू आता अंकुशला पण चार शब्द सुनावते. इकडे मनवाला काय करावं कळत नसतं. अबोलीच्या डोळ्यात तर पाणी येत असतं आणि अंकुशला पण वाटतं की आपण या दोघांच्या मध्ये उगाच पडलो. जेवणाच्या वेळेला घरातलं वातावरण गढूळ झालेलं असतं. त्याच वेळेला क्रिश म्हणतो, अबोली अबोली तू रडू नकोस. अबोली म्हणते, क्रिश जे कोर्टात घडलं ना त्यासाठी तू मला माफ कर. यावरती आता मात्र क्रिश म्हणतो, अबोली तुला माफी मागण्याची बिलकुल गरज नाहीये, आपलं जे काही झालं ते वकील आणि पोलीस असं झालेलं आहे. वकील आणि पोलीस म्हणून आपल्यामध्ये जे काही वाद झाले त्या वादासाठी तू माझी माफी मागावी असं मला बिलकुल वाटत नाहीये. खरं सांगू तर ते वाद तेव्हाच मिटले होते, घरापर्यंत मी ते वाद कधीच आणत नाही. यावरती राघू सांगते, अख्ख्या जगाने जरी तुला माफ केलं ना वहिनी तरी मी तुला कधीच माफ करणार नाही. अख्ख्या घराला वाटत असेल की तू खूप साधीभोळी आहेस, पण तू काय आहेस ते मला माहिती आहे. असं म्हणत राघूच्या मनामध्ये राग कायम असतो. इकडे अबोली उदास होते आणि बाहेर येऊन बसते. तोपर्यंत अंकुश तिकडे येतो. त्यावरती अबोली म्हणते, खरंच माझं चुकलं, मी क्रिशची जाऊन माफी परत मागू का? यावरती अंकुश म्हणतो, काही गरज नाहीये, क्रिशचा तुझ्यावरती बिलकुल राग नाहीये, तू उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको, क्रिशचा तुझ्यावरती राग नाही आणि मला नाही वाटत तू काही चुकीचं वागलीस. असं म्हणत आता मात्र इकडे अबोली आणि अंकुश बोलत असतात. त्यावरती अंकुश म्हणतो, खरं तर माझंच चुकलं, मी नवरा बायकोच्या भांडणामध्ये पडायलाच नको हवं होतं, त्या दोघांचं जे काही चाललंय ते चालून द्यायला हवं होतं आणि या सगळ्यामध्ये मी न पड उगाचच क्रिशला बोललो, खरं तर मलाच क्रिशची माफी मागायला पाहिजे. म्हणजे नवरा बायकोच्या भांडणामध्ये त्यांनी काय करायचं हे त्यांनी ठरवायचं ना. असं म्हणत असताना तिकडे क्रिश येतो. क्रिश आल्यावरती अंकुश म्हणतो, खरंच क्रिश मला माफ कर, माझं खरंच चुकलं. यावरती क्रिश म्हणतो, सर असं काय करताय, मी खरं तर तुमची माफी मागतो. म्हणजे त्यावेळेला तुम्ही जे केलं ना ते एका भावाला आपल्या बहिणीबद्दल वाटणारं प्रेम आहे. एका भावाला बहिणीबद्दल वाटणाऱ्या प्रेमाबद्दल मी कसं काय बोलू शकतो? सर तुम्ही जे वागलात ना ते बरोबर वागलात, खरंच उलट मला माफ करा. यावरती अंकुश म्हणतो, नाही रे क्रिश. अबोली म्हणते, क्रिश खरंच तू मला माफ कर. म्हणजे त्यावेळेला मला असं वाटलं होतं की तो मुलगा योग्य बोलतोय, तो खरं बोलतोय, म्हणून मी त्याची केस घेतली होती, पण खरंच तो इतका खोटं बोलू शकतोय यावरती माझाच विश्वास बसत नव्हता. असं म्हणत अबोली क्रिशची माफी मागतोय. क्रिश म्हणतो, अजिबात कुणी कुणाची माफी मागण्याचं काही गरज नाहीये. असं म्हणत क्रिश आता मोकळ्या मनाने सगळं विसरून जातो. पण विसरलेली नसते ती राघू. राघू कोणतीही गोष्ट विसरलेली नसते आणि तिच्या मनामध्ये सतत राग असतो, सतत आग धुमसत असते. तिला क्रिशने आपल्यावरती उग उचललेला हात आठवत असतो आणि ती चिडलेली असते. तितक्यात तिथे अबोली येते. राघू ऐक ना, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. पण राघू काही ऐकायला तयार नसते. राघू म्हणते, वहिनी मला काही नाही बोलायचंय. असं म्हणत अबोलीचा हात झटकत राघू तिकडून जायला निघते. मग मात्र अबोली तिला म्हणते, ऐक ना राघू, म्हणजे मी खरंच चुकले, त्यावेळेला मला क्रिशवरती नकोच चिडायला, पण त्यावेळेला मला काही झालं कळलंच नाही, माझे गैरसमज झाला होता, जी माझीच चुकी होती आणि त्यासाठी मी क्रिशची माफी पण मागितले ग. यावरती आता मात्र राघू म्हणते, वहिनी म्हणजे इतका सगळा मोठा अपमान करून एक सॉरी म्हणून तुला काय वाटतं हा अपमान धुवून निघेल का? खरंच वहिनी तू एका सॉरी बोलण्या इतकंच चूक केलेस का? वहिनी तुझं मला काहीच कळत नाही, अपमान चार चौघात करायचा आणि माफी मागते एकटाच मागायची. असं म्हणत आता मात्र राघूचा राग अजूनच चढलेला असतो आणि ती अबोलीला जे काही वेडवाकडं बोलता येईल ते वेडवाकडं बोलण्याचा प्रयत्न करत असते.
इकडे तोपर्यंत दुसऱ्या दिवशी आता सगळेजण खाली बसलेले असतात, काही ना काही काम चालू असतं. तितक्यात तिथे आता ब्रेकफास्ट घेण्यासाठी राघू येते आणि भांडी पटापट पटापट आपटायला लागते. त्यावरती रमा म्हणते, राघू काय चाललंय तुझं? यावरती राघू म्हणते, काही नाही, बाकी सगळे या घरात बसून राहिले तरी मला ह्या घरात बसून खाता येणार आहे का? मला काम करायला पाहिजे. यावरती रमा म्हणते, अगं पण आदळा आपट आदळा आपट किती करते आहेस? असं म्हणत रमा आता राघूला शांत राहायला सांगत असते, पण राघू काही ऐकत नाही. राघू मात्र बडबड करतच असते. आता अबोलीला कळतच नाही की राघूला कसं समजावावं, काय सांगावं, पण राघू काही ऐकत नाही. तोपर्यंत इकडे आता अंकुश अबोलीला भेटायला बोलवतो. तोपर्यंत अंकुश अबोलीला सांगतो, अबोली मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती अबोली म्हणते, सर कशाबद्दल बोलायचं आहे तुम्हाला? अंकुश म्हणतो, खरं सांगू का तर त्या बाईने केस मागे घेतली. अबोली म्हणते, सर तुम्ही कोणत्या केसबद्दल बोलताय? तुमच्या कोणत्या केसमध्ये तुमच्या क्लायंटने मागे घेतली का केस? म्हणजे तुमच्या एखाद्या पोलीस स्टेशनला अशी घटना घडली का? यावरती अंकुश म्हणतो, नाही अगं ती बाई म्हणजे रणजितच्या विरुद्ध असलेली ती बाई, तिच्या मुलीची आई, ती तुझी केस तू तिची लढणार होतीस ना, पण तिने कोर्टामध्ये माघार घेतली. अबोली म्हणते का? यावरती अंकुश म्हणतो, साहजिकच आहे ना, म्हणजे तिने असं सांगितलं की तो पण लहान मुलगा होता, मला कोणत्याही प्रकारची कंप्लेंट करायची नाहीये. अगं त्या रणजितच्या वडिलांनी तिला धमकवलं असेल, धमकवलं की तुझ्या मुलीची बदनामी करेन म्हणून, आणि म्हणून त्या बाईनी केस मागे घेतली. खरं सांगू का अबोली, म्हणजे त्या बाईला इतके दिवस त्या केसच्या मागे काढणं हे सुद्धा शक्यच नव्हतं ना. मग त्यापेक्षा हे सगळं करण्यापेक्षा तिच्या वडिलांनी पैसे दिले असतील त्याच्या वडिलांनी, आणि मग उपचार वगैरे करून हिने केस मागे घेतली असेल. अबोलीला खूप वाईट वाटतं. त्यावरती अबोली म्हणते, सर म्हणजे माझी मदत असेल, गरज लागेल अशी कोणीतरी व्यक्ती असेल ना, कोणत्या तरी व्यक्तीला माझी मदत लागेल ना, अशा व्यक्तीला मला शोध घ्यायला पाहिजे. असं म्हणत अबोली आता अंकुशला सांगते की जरी मी केस लढू नये असं काहींना वाटत असलं तरी माझ्या मदतीची आस असलेली काहीतरी लोकं असतील, त्यांना मला शोधायला पाहिजे. अंकुश म्हणतो, नक्कीच तुला मदत करायची आहे की नाही, मग तुला मदत करण्यासाठी योग्य ती व्यक्ती नक्की सापडणार आणि ज्या व्यक्तीला तुझी गरज आहे ती व्यक्ती नक्की तुझ्यापर्यंत येऊन पोहोचणार. असं म्हणत अंकुश अबोलीला एक प्रकारे समजून सांगत असतो आणि अबोली मात्र दिवसेंदिवस हताश होत असते, कारण कोणतीही केस अशी लढण्यासारखी तिला काही भेटतच नसते. त्याच वेळेला अंकुश तिला सांगत असतो, तुझ्या बाईला जाऊन भेट. मग त्या बाईला येऊन अबोली भेटते आणि म्हणते, ताई असं का केलं हो तुम्ही, तुम्ही केस का बरं मागे घेतलीत? यावरती लगेचच आता मात्र ती बाई सांगते, काय सांगू, मी माझ्या हातावरती पोट आहे माझं, मी घरकाम करून पोट भरते, पण या सगळ्यामध्ये आता किती दिवस जातील, वर्ष दीड महिना जाईल, मग मी कामाला कशी जाऊ, चार पैसे कसे कमवू, आणि तुम्ही सुद्धा काय एक दीड वर्ष फुकटची केस लढाल का, तुम्हाला तुमची कामं नाही आहेत का, मग कधीतरी फी द्यायला मला नाहीच जमणार आहे, आणि मग ही केस बंद होण्यापेक्षा आत्ताच मी ही केस सोडत नाही, आणि तसंही तो मुलगा निर्दोष आहे, त्याचा काही दोष नाहीये, तिसराच कुणीतरी हे केलं आणि त्याला अडकवण्याचा प्रयत्न चाललेला आहे, म्हणून मला वाटतं की मी ही केस मागे घ्यावी. असं म्हणत ती बाई आता केस मागे घेते. अबोली म्हणते, ऐका तरी, तुमच्या मुलीला न्याय मिळेल ना? यावर ती बाई म्हणते, कसला न्याय, कुठला न्याय, काय करायचा आहे न्याय? जिथे दोन वेळच्या पोटाला खायला नाही तिथे न्याय घेऊन मी काय करू? कारण कसं आहे ना, या सगळ्यामध्ये जर का तुमच्यासारख्या श्रीमंत लोकांचं ठीक आहे हो, तुमच्यासारखी श्रीमंत लोक ही ना एक आपलं पोट भरलेले असतात आणि म्हणून हे सगळे धंदे करू शकतात, पण आमच्यासारख्या गरीब लोकांना हे सगळं जमत नाही. आमचं हातावरती पोट असतं आणि हातावरती पोट असल्यामुळे आम्हाला या सगळ्यामध्ये आमचं पोट भरायला लागतं आणि तुमच्यासारखं नसतं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अबोली काही बोलत नाही. तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न तर करते, पण तो प्रयत्न काही फळास येत नाही. प्रयत्न पूर्णपणे फेल गेलेला असतो आणि या सगळ्यामध्ये मग मात्र आता अबोली हार मानते. हार मानल्यावरती अबोलीला काहीच कळत नाही की आता आपण कोणती केस लढणार आहोत. पण देवाच्या कृपेने अबोलीच्या हातामध्ये ताबडतोब एक केस येणार असते आणि ती केस असते त्याच म्हातारीची, ज्या म्हातारीला अबोलीने आता अबोली त्या म्हातारीला शोधत असते. त्यामुळे आता मात्र ही बाई निघून जाते. अबोलीच्या हातामध्ये कोणत्याही प्रकारची केस नसते. अबोली विचारच करत उभी असते. त्याच वेळेला अंकुशला हॉस्पिटलमधून फोन येतो. म्हणजे तुम्ही ज्या बाईला शोधत आहात ना, म्हणजे जी बाई बघा तुम्हाला शोधत होती, नंतर तुम्ही तिला भेटण्यासाठी इकडे आला होतात, ती बाई आत्ता इकडे आलेली आहे, म्हणजे ती आजीबाई आहे. यावरती मग मात्र अंकुश म्हणतो, हो का? त्यावरती त्या डॉक्टर म्हणतात, पण तुम्हाला ताबडतोब इकडे यायला हवे. यावर अंकुश म्हणतो, का, काय झालं? आता मात्र डॉक्टर म्हणतात, तुम्ही या तर, इकडे सिच्युएशन खूप पॅनिक झालेली आहे. असं म्हटल्यावर ती दोघं जण हॉस्पिटलमध्ये येतात. हॉस्पिटलमध्ये सिच्युएशन खरंच खूप पॅनिक असते. हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला दोघं जण येतात, पाहतात तर काय, ती बाई खूप चिडलेली असते. हातामध्ये ग्लास घेऊन ती आता मारायला निघालेली असते. खबरदार खबरदार, जर माझ्या पुढे मागे केलं तर मी ना मी तुम्हाला अजिबात इकडे येऊ देणार नाही. यावर ती अबोली तिकडे येते आणि काय झालं असं म्हणत अबोली आता विचारपूस करायला लागते. अबोली विचारपूस करत असताना ती बाई म्हणते, तू अबोली आहेस ना, तू माझी केस लढशील ना, तू माझी केस लढशील ना, असं म्हणत ती अबोलीला आपली केस लढण्यासाठी सांगायला लागते. आता मात्र अबोली ही केस लढण्यासाठी तयार होते. ती बाई सांगते, मला तुझ्या मदतीची गरज आहे अबोली, तू माझी मदत कर, असं म्हणत ती अबोलीकडे आता मदतीची याचना करते. अबोली मदतीसाठी तयार होते. आता अबोली त्या बाईची कशी मदत करणार, त्या बाईची नक्की केस काय आहे आणि ती बाई अबोलीलाच का शोधत होती, हे सत्य येणाऱ्या भागातच कळणार आहे.